ओम नमो पलसिद्धाय. शिवशरणार्थ मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये सत्वगुण, रजगुण आणि तमगुण म्हणजे काय याविषयी माहिती घेणार आहोत. आपण ग्रंथ, geeta आणि लक्ष्मण महाराजांच्या अभंगात वाचताना हे शब्द ऐकले आहेत, पण त्याचा नेमका अर्थ काय होतो हे आपल्यापैकी बऱ्याच भक्तांना माहिती नसेल. चला तर मग व्हिडिओची सुरुवात श्री शिवसंत लक्ष्मण महाराजांच्या अभंगाने करूया. फिरुनी पाहता नुरे हा संसार, ब्रह्मरूप बारे आपणची, रज्जूचा तुझ भास जैसा होय बारे, तैसा प्रपंच रे भास रूप. भास हा सरता सर्पत्व ते नुरे, रज्जू हेची खरे माने मन. तैसे कल्पनेचे निरस्ता पडळ, ब्रह्मची केवळ निज वस्तू. लक्ष्मण म्हणे मी तूप हे कपाट, लक्ष्मण म्हणे मी तू हे कपाट, उघडे निगोट ब्रह्मची रे. तर मंडळी, प्रस्तुत अभंगात रज्जू हा शब्द आलेला आहे. भगवान शिवासोबत तादात्म्य होऊन राहणारी जी शक्ती आहे तिच्या ठिकाणी सत्व, रज आणि तम हे तीन गुण आहेत. हे तीनही गुण प्रत्येक मनुष्याच्या ठिकाणी असतात. एखाद्या मनुष्यामध्ये सत्वगुण अधिक असतो, रज आणि तम हे कमी प्रमाणात असतात. एखाद्यामध्ये रजोगुण अधिक प्रमाणात असतो तर सत्व आणि तम हे कमी प्रमाणात असतात. एखाद्यामध्ये तमोगुण अधिक प्रमाणात असतो तर सत्व आणि रजो हे कमी प्रमाणात असतात. प्रत्येक मनुष्यामध्ये हे तीन गुण विषम प्रमाणात असतात, समप्रमाणात कधीच नसतात. थोडक्यात सांगायचं झालं तर कोणताही एक गुण जास्त प्रमाणात असतो, राहिलेले दोन गुण कमी प्रमाणात असतात. या गुणावरून मनुष्याची प्रवृत्ती कळते. मनुष्य सात्विक आहे, राजस आहे की तामस आहे, त्याच्या आचारावरून आणि आचरणावरून आणि स्वभावामुळे कळते. आता आपण कोणता मनुष्य सात्विक, राजस किंवा तामस आहे हे कसे ओळखायचे ते बघूया. संस्कृतमध्ये एक श्लोक आहे, सत्वात संजायते ज्ञानम. म्हणजे काय तर सात्विक मनुष्य ज्ञान प्राप्तीसाठी सत्संग करतो, संतांच्या सहवासात राहतो, सद्ग्रंथांचे लक्ष्मण गाथाचे वाचन करतो, सदाचरणी असतो. तसंच राजस मनुष्याला सत्संग, प्रवचन वगैरे काही आवडत नाही. त्याला वाटतं की हा सारा वेडेपणा आहे. प्रवचन ऐकल्याने, ग्रंथ वाचल्याने काय घरची कामे होणार आहेत का? संसारिक व्यवहारात त्याला जास्त आवड असते. काही लोकांना संसाराची आवड नसते आणि परमार्थाची तर नसतेच नसते. ते झोपेतून उठले की कोणासोबत तरी भांडत असतात किंवा भांडण संपले की झोपत असतात. निद्रा कलहेन वहा. काहीही न करणारा आळशी मनुष्य म्हणजे तामस मनुष्य होय. तामस मनुष्य अत्यंत आळशी असतो. त्याला एखादं साधं काम जरी सांगितलं तरी तो त्याला एक तास लावणार. आळशी मनुष्याला धड संसार करता येत नाही आणि परमार्थ तर नाहीच नाही. त्याला खाणे आणि झोपणे याशिवाय दुसरे काहीच सुचत नाही. एका सुभाषितकाराने म्हटले आहे, अलसस्य कुतो विद्या अविद्यस्य कुतो धनम धनस्य कुतो मित्रम अमित्रस्य कुतः सुखम. आळशी माणसाला विद्या कशी प्राप्त होणार? तुम्ही एखादा आळशी मुलगा पहा, तो शाळेत जाणार नाही. इकडून तिकडून जबरदस्ती शाळेत पाठवला तर लक्ष देऊन ऐकणार नाही, ऐकले तरी अभ्यास करणार नाही. मग तो पास कसा होईल? त्याच्याकडे व्यावहारिक ज्ञान नसेल तर तो धड नोकरीही करू शकणार नाही आणि व्यवसायही करू शकणार नाही. एकंदरीत काय तर संपूर्ण जीवन दुःखाशिवाय त्याला काहीच भेटणार नाही. ज्याच्याकडे पैसे नसतात त्याला कोणी मित्र पण नसतात. कोणीही मित्र नसल्यामुळे त्याला सुख देखील मिळत नाही. तात्पर्य हेच की आळसामुळे केवळ दुःख प्राप्ती होते, सुख मिळत नाही. आपल्याकडे एक प्रसिद्ध म्हण आहे, आळस हा माणसाचा शत्रू आहे. आपल्याला हे लहानपणी शाळेत शिकवत असतात. तमोगुणी मनुष्य बर्फाच्या खड्यासारखा असतो. बर्फाचा खडा तुम्ही ठेवाल त्याच ठिकाणी स्थिर राहतो, स्वतःहून हालचाल करत नाही. रजोगुणी मनुष्य हा पाण्यासारखा अधोमुख असतो. पाणी नेहमी उताराकडे वाहत असते. त्याचप्रमाणे रजोगुणी माणसाची प्रवृत्ती संसाराकडेच असते. तो उदात्त विचार, पारमार्थिक विचार करू शकत नाही. आपण आजूबाजूला कितीतरी लोक बघत असतो. पैसा, वेळ आणि आरोग्य व्यवस्थित असून सुद्धा ते कधीच घर सोडून एखाद्या तीर्थयात्रेला जात नाही. अमूल्य असा मनुष्य जन्म नश्वर संसारापायी वाया घालवतात. रजोगुणी मनुष्य पाण्यासारखी असतात. पाणी तापवलं की त्याची वाफ होते, ती वाफ ऊर्ध्वगामी असते. सात्विक मनुष्य वाफेसारखा असतो. तो नेहमी उदात्त पारमार्थिक विचार करणारा असतो. बर्फ, पाणी आणि वाफ ही एकाच पदार्थाची तीन रूपे आहेत. तामस मनुष्य बर्फासारखा असतो, राजस मनुष्य पाण्यासारखा, तर सात्विक मनुष्य वाफेसारखा असतो. बर्फाला उष्णता दिली तर त्याचे पाणी होते, पाणी तापवले की त्याची वाफ होते. याचप्रमाणे संस्कारामुळे तामस मनुष्य राजस होऊ शकतो आणि राजस मनुष्य सात्विक होऊ शकतो. अशा प्रकारे प्रकृतीमधील तीन गुण प्रत्येक व्यक्तीमध्ये आढळतात. शिवाच्या शक्तीमधील तीन गुणांमुळे ईश्वर, जीव आणि जगत अशी तीन तत्त्वे उत्पन्न झाली. शुद्ध सत्वामुळे ईश्वर तत्व, मलिन सत्वामुळे जीव तत्व आणि तमोगुणामुळे जगत तत्व. याला जगद्गुरु रेणुकाचार्यांनी प्रेरयिता, भोक्ता आणि भोज्य अशी नावे दिली आहेत. ईश्वर हा प्रेरयिता, जीव हा भोक्ता आहे आणि जगत हे भोज्य आहे. परमेश्वराने जीवाच्या उपभोगासाठी सृष्टी निर्माण केली. आपल्या प्रारब्ध कर्मानुसार जन्म घेतलेल्या प्रत्येक जीवाला सुख आणि दुःख देण्यासाठी ही सृष्टी उत्पन्न झाली आहे.
प्रेरिता, भोक्ता आणि भोज्य ही तीन तत्वे वेगवेगळी भासत असली तरी ते मूलतः एकच तत्व आहे. तर मंडळी, आपल्याला सत्वगुण, रजगुण आणि तमगुण म्हणजे काय हे सविस्तर समजलंच असेल. लक्ष्मण महाराज आपल्याला सांगतात की संपूर्ण संसार फिरून पाहिला तर कणाकणात भगवान शिव आहे. आपल्यामध्ये पण भगवान शिवाचा अंश आहे. हा संसार दिसतो तसा नाही, तर भगवान शिव प्रत्येक कणात, पशु पक्षामध्ये, झाडामध्ये आणि मनुष्याच्या अंतरात्मामध्ये वसलेले आहे. आता आपण रजोगुण पाहिला. राजस मनुष्य जसा नेहमी संसाराचं चिंतन करत असतो तसाच त्याला हा प्रपंच भासत असतो. जशी आपण बर्फाला उष्णता देऊन पाणी तयार झाले आणि पाण्याला उष्णता देऊन वाफ तयार झाली, तसंच राजस मनुष्याला सत्संग लाभला, ग्रंथ अध्ययन झालं, त्याला आध्यात्मिकतेची उष्णता लाभली तर त्याच्यावरती जे कल्पनेने संसारिक ढग साचले आहेत ते दूर होऊन तो सात्विक व्हायला वेळ लागणार नाही. हा संसार एक स्वप्न आहे आणि फक्त ब्रह्म भगवान शिव हेच एक शाश्वत सत्य आहे हे त्या जीवाला कळेल. भगवान शिव सर्व प्राणीमात्रांना प्रेरणा देणारे आहेत. त्यांच्या प्रेरणेशिवाय गवताचे पाते देखील हलू शकत नाही. आता आपल्या मनात शंका निर्माण होईल की सर्व कर्माचा प्रेरक ईश्वरच असेल तर जे लोक दुष्कर्म करतात त्या दुष्कर्माचाही प्रेरक ईश्वरच आहे का? दुष्कर्म करणारे करणारे लोक म्हणतील ईश्वर आम्हाला जशी प्रेरणा देतो तशी आम्ही कर्म करतो. आता आपण हा विषय नीट समजावून घेऊया. आपण जवळजवळ सगळेजण शेतकरी आहोत. आपण शेतामध्ये अनेक प्रकारची बियाणे पेरतो, अनेक प्रकारची झाडे लावतो. पाऊस पडल्यावर ती बीजे आपापल्या स्वधर्मानुसार अंकुरित होतात, जमिनीतून वर उगवतात. त्यांना फळे आल्यावर आपण पाहतो की लिंबू आंबट असते, मिरची तिखट असते, आंबा गोड असतो. जमीन, पाणी, हवा सर्वांसाठी सारखंच आहे, त्यामुळे ते व्यवस्थित पोचतात, फळतात. पण आंब्याच्या झाडाला कधी लिंबू नाही आले आणि लिंबाच्या झाडाला मिरच्या नाही आल्या. ज्या झाडाचे बी होते त्याला तीच फळे आले. त्याचप्रमाणे प्रत्येक जीवात्मा जी बरी वाईट कर्मे करतो तसा त्याचा स्वभाव धर्म बनतो. वाईट कर्मे करणाऱ्या जीवात्म्याची प्रवृत्ती दुष्कर्म करण्याकडे असते आणि चांगले कर्म करणाऱ्या जीवात्म्याची प्रवृत्ती सत्कर्माकडेच असते. जमीन, पाणी, हवा बीजांना अंकुरित करण्यास सहाय्यभूत ठरतात, परंतु बीजाचे गुणधर्म ते ठरवत नाहीत. त्याचप्रमाणे ईश्वर सर्व कर्माचा प्रेरक असला तरी जीवात्मा आपल्या प्रवृत्तीनुसार सत्कर्मे किंवा दुष्कर्मे करतो. पंखा, ट्यूबलाईट यांना एकच विद्युत शक्ती प्रेरक असते, परंतु पंखा फिरतो आणि ट्यूबलाईट प्रकाश देतो. या उलट पंखा प्रकाशित होतो आणि ट्यूबलाईट फिरते असे कधीच घडत नाही. त्यांची प्रेरणाशक्ती एकच असली तरी ते आपापल्या स्वभाव धर्मानुसार वर्तन करतात. त्याचप्रमाणे ईश्वर मनुष्याच्या कर्मबीजांना प्रेरक ठरतो आणि जीवात्मा आपल्या प्रवृत्तीनुसार वागतो. एखादा मनुष्य चोरी करतो तर एखादा मनुष्य ध्यान करतो. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्हाला सत्वगुण, रजगुण आणि तमगुण हे हे समजलंच असेल. झालेली सेवा सिद्धाच्या चरणी समर्पित. ओम नमो पलसिद्धा. व्हिडिओ आवडला शेअर करायला, सबस सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.